आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचारांचं अनुकरण करण्याची गरज असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. अहिल्यादेवींची महती देशातील सर्व भाषिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट निर्माण केला जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील तब्बल 180 गावांमध्ये जनजागृती, रथाद्वारे शेतकऱ्यांना दिली जात आहे माहिती. आणि औद्योगिक विकास विदर्भ केंद्रित असावा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे ॲडव्हान्टेज विदर्भ 2025च्या अहवालाच्या प्रकाशनाप्रसंगी प्रतिपादन. आता सविस्तर बातम्या. लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर यांचे विचार प्रेरणादायी असून त्यांच्या विचारांचं अनुकरण करण्याची आज गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज भोपाळ इथं आयोजित देवी अहिल्यादेवी होळकर महिला सशक्तीकरण महासंमेलनात बोलत होते. अहिल्यादेवींचं नाव ऐकताच मनात श्रद्धाभाव निर्माण होतो आणि कोणत्याही कठीण परिस्थितीत राज्य कसं पुढे न्यायचं हे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे, असं ते यावेळी म्हणाले. अहिल्यादेवींनी एक उत्तम प्रशासक आणि लोकशाहीचं उत्तम प्रमाण सादर केलं. जलसंवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत त्यांनी अनेक धार्मिक स्थळांचा उद्धार केला आणि 300 वर्षापूर्वीच्या गुलामगिरीच्या काळात सशक्त राज्य उभारलं. स्त्री शक्तीचा समाजासमोर आदर्श ठेवला, असं पंतप्रधान म्हणाले. अहिल्याबाईंच्या स्मरणार्थ आज एका टपाल तिकिटाचं आणि विशेष नाण्याचंही मोदी यांच्या हस्ते प्रकाशन झालं. तसंच अनेक प्रकल्पांचं आणि योजनांचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं. तर इंदूरच्या मेट्रो स्थानकाचं त्यांनी यावेळी दूरस्थ प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत चोंडी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अहिल्याबाई होळकर हे ऊर्जा केंद्र असून तसंच ते प्रेरणा देणारे केंद्र आहे. अहिल्यादेवींची महती देशातील सर्व भाषिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट निर्माण केला जाणार असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी फडणवीस यांनी होळकर यांच्या जलव्यवस्थापन तसंच वास्तुशास्त्राच्या ज्ञानाचं महत्त्व अधोरेखित केलं.
संपूर्ण देशात त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलं, पण महाराष्ट्रातही अनेक घाट बांधले, अनेक विहिरी बांधल्या. आपण जर अहिल्या देवींच्या काळातल्या विहिरी बघितल्या, त्याला पायऱ्या आहेत. ती अशी बावडी आहे की ज्याचं पाणी आटत नाही. आणि अनेक तर देशामध्ये अशा ठिकाणी आहेत की आसपास दुष्काळ आहे, पण त्या विहिरीला पाणी आहे. अशा प्रकारच्या पुण्यश्लोक अहिल्या मातेनी तयार केलेल्या विहिरी असतील, तलाव असतील, घाट असतील, याचं संवर्धन करण्याचा निर्णय आपण घेतला. आणि चांदवड असेल, त्र्यंबकेश्वर असेल, मल्हार गौतमेश्वर असेल, इथले जे तलाव आहेत त्याचं संवर्धन करण्याचा निर्णय आपण घेतला.
अहिल्यादेवी यांच्या त्रिशताब्दी जन्मसोहळ्याला पंतप्रधान आणि राष्ट्रपती हे येऊ शकले नाही, मात्र आगामी काळात ते या ठिकाणी येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मसोहळ्याच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचे चोंडी येथे आयोजन करण्यात आले. पहाटे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. या निमित्ताने जन्मभूमी ते कर्मभूमी म्हणजे चोंडी ते इंदोर या बस सेवेचा प्रारंभ करण्यात आला. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी 7 बहुपक्षीय शिष्टमंडळ वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं आज कोलंबियाच्या परराष्ट्र व्यवहार उपमंत्री रोझा योलोंडा विलाविचेन्सियो यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान पाकिस्तानबद्दल शोक व्यक्त करणाऱ्या कोलंबियाच्या विधानावर थरूर यांनी नाराजी व्यक्त केली. मात्र भारताच्या भूमिकेला कोलंबियानं पाठिंबा दिला असून हे विधान मागे घेतल्याचं त्यांनी समाजमाध्यमावर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं सिएरा लिओनाचा दौरा पूर्ण केला. शिष्टमंडळानं सभेचे सभापती, उपसंरक्षण मंत्री, राष्ट्रीय सुरक्षा समन्वयक यांच्यासह सिएरा लिओनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केली. द्रमुक खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं लाटवियामधल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 29 मे रोजी ओडिशातील पुरी येथून विकसित कृषी संकल्प अभियानाचा शुभारंभ केला. तर याचा राज्यस्तरीय शुभारंभ परभणीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय आणि भारतीय कृषी संशोधन परिषद ICAR यांचा हा उपक्रम म्हणजे भागीदारी, वैज्ञानिक नवोपक्रम, देशासाठी सुरक्षित अन्न भविष्य सुनिश्चित करून तळागाळातील पातळीवर भारतीय शेतीला प्रोत्साहन देण्याच्या दिशेने एक पाऊल आहे. 15 दिवसांच्या मोहिमेदरम्यान चौहान सुमारे 20 राज्यांचा प्रवास करतील. शिवराज सिंह म्हणाले की या व्यापक मोहिमेअंतर्गत प्रयोगशाळेपासून जमिनीपर्यंत जोडण्यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषद आणि कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ प्रत्येक गावात जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. याच अनुषंगानं केंद्र सरकारच्या वतीनं नागपूर जिल्ह्यातील तब्बल 180 गावांमध्ये विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी नागपूर जिल्ह्यातील गावागावांमध्ये जनजागृती रथ फिरवला जात आहे. सावनेर तालुक्यातील नंदापूर येथे कृषी विज्ञान केंद्र दूधबर्डीतर्फे आयोजित कार्यशाळेत महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विद्यापीठ नागपूरचे विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर अनिल भिकाणे यांच्यासह भारतीय कृषी अनुसंधान परिषद, कृषी विज्ञान केंद्र आत्मा आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ अधिकारी सहभागी झाले होते. या अभियानाविषयी माहिती देत आहेत डॉक्टर अनिल भिकाणे.
या अभियानाला शेतकऱ्यांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि या अभियानातनं शेतकऱ्यांना विद्यापीठातील आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेतील नवनिर्मित तंत्रज्ञान त्यांच्यापुढे पोहोचवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. शासनाच्या, केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासनाच्या ज्या कृषीविषयक योजना आहेत त्याही लोकांपर्यंत कृषी खातं पोहोचवण्याचा यामार्फत प्रयत्न करत आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी जे प्रगतिशील शेतकरी आहेत त्यांच्या गोठ्यांना, त्यांच्या शेतीलाही बऱ्याच वेळा आमचे शास्त्रज्ञ भेट देत आहेत आणि नवतंत्रज्ञानाचा कसा त्यांनी स्वीकार केला हे जाणून घेत आहेत.
दरम्यान नंदापूर सावनेर येथील शेतकऱ्याने या अभियानाच्या लाभाबद्दल प्रतिक्रिया दिली.
तळागाळातली जी माहिती आहे ती या येणारे जे लोक आहेत, कृषी संकल्प अभियानाअंतर्गत ज्या लोकांनी नवीन नवीन लोकांनी आम्हाला नवीन नवीन माहिती दिली, पशुसंवर्धनबद्दल माहिती दिली, पाण्याबद्दल माहिती दिली, पिकाबद्दल माहिती दिली, आयात निर्यात धोरणाबद्दल जी माहिती दिली त्याबद्दल आम्ही त्यांचे पण धन्यवाद मानतो.
2 वर्षापासून AIDच्या वतीनं ॲडव्हान्टेज विदर्भचे यशस्वीरित्या आयोजन केले जात आहे. विदर्भाचा औद्योगिक विकास व्हावा हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. हा विकास विदर्भ केंद्रित व्हावा यासाठी AIDने जिल्हा, तालुका स्तरावरील विविध औद्योगिक क्षेत्रातील चांगल्या उद्योजकांना यात प्रवाहात जोडावे असे आवाहन केंद्रीय मंत्री आणि ॲडव्हान्टेज विदर्भचे प्रणेते नितीन गडकरी यांनी केले. असोसिएशन फॉर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट AIDच्या वतीनं फेब्रुवारी महिन्यात यशस्वीरित्या आयोजित केलेल्या ॲडव्हान्टेज विदर्भ 2025 खासदार औद्योगिक महोत्सवाच्या अहवालाचं प्रकाशन एनरिको हाईट्स येथील सभागृहात आज गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. नवकल्पनांना तंत्रज्ञानाची जोड देऊन ग्रामीण भागापर्यंत विकासाची गंगा पोहोचवण्याची गरज असल्याचं प्रतिपादन करताना नितीन गडकरी यांनी भविष्यात नागपुरात येऊ घातलेल्या ग्लोबल स्किल डेव्हलपमेंट युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कुशल मनुष्यबळ तयार करता येईल असं सांगितलं. त्याने रोजगार दुपटीने वाढेल व विदर्भाचा तितक्याच वेगाने विकास होईल असं ते म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते आज हिंगण्याच्या मौजा कान्होळी गाव येथे सुखकर्ता नगरीचे उद्घाटन आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरांचे वाटप योजनेचा शुभारंभ झाला. यावेळी गडकरी यांनी वर्धा रोडवर होत असलेल्या विकास संदर्भात माहिती दिली.
मला अतिशय आनंद आहे की सध्या वर्धा रोडच्या दोन्ही बाजूला विकास गतीने होतो आहे आणि म्हणून या ठिकाणी येणारा जो नॅशनल हायवे आहे तोही आता 4 लेनचा 6 लेन करण्याचा आम्ही निर्णय घेतला, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. नागपूरची मेट्रो पण आता बुटीबोरीपर्यंत येणार आहे, त्याचंही काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्या सुविधा या ठिकाणी प्राप्त होतील. याच भागातून जर रस्ता झाला तर मी अंडरपास टाकून देईन, म्हणजे तुम्हाला इतकं फेरून येण्याची गरज पडणार नाही.
राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे उद्या 31 मे रोजी रविवारला जिल्हा नियोजन भवन आणि हुडकेश्वर नरसाळा येथे जनसंवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. जिल्हा नियोजन भवन सदर पोलीस स्टेशनच्या मागे नागपूर येथे सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत नागरिकांना ते भेटतील. यावेळेत मंत्री महोदय नागरिकांची लेखी निवेदने स्वीकारतील. त्यानंतर दुपारी 3 ते 6 वेळेत हुडकेश्वर आणि नरसाळा हनुमान मंदिर मैदान पाण्याच्या टाकीजवळ चंद्रभागानगर हुडकेश्वर मेन रोड इथे जनसंवाद कार्यक्रम होईल. यावेळी दोन्ही ठिकाणी पालकमंत्री बावनकुळे नागरिकांना व्यक्तिशः भेटतील आणि त्यांच्याशी संवाद साधतील. विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये आजपासून पुढील 4 दिवस तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजेच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. आज सर्वात जास्त तापमानाची नोंद भंडारा आणि नागपूर इथं 37 अंश सेल्सिअस करण्यात आली. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचं अनुकरण करण्याची गरज असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. अहिल्यादेवींची महती देशातील सर्व भाषिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनावर बहुभाषिक चित्रपट निर्माण केला जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील तब्बल 180 गावांमध्ये जनजागृती रथाद्वारे शेतकऱ्यांना दिली जात आहे माहिती. आणि औद्योगिक विकास विदर्भ केंद्रित असावा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे ॲडव्हान्टेज विदर्भ 2025च्या अहवालाच्या प्रकाशन प्रसंगी प्रतिपादन. याबरोबरच हे प्रादेशिक बातमी संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.